नमस्कार, अंड्याचे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. हा अंड्याचा पदार्थ तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता, अगदी पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अंड्याचा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा पदार्थ तयार होतो. आपण 4 अंड्याचा हा पदार्थ बनवणार आहोत. 4 अंडे उकडून घेतलेले आहेत, त्याचे आपण आता छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे आपण पिवळा बलक आहे तो वेगळा करून घेणार आहोत आणि सफेद अंड्या म्हणजे सफेद भागाचा आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सफेद भागाचे छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. चारही अंड्याचे आपण इथे तुकडे करून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घेऊ नका. साधारण तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा इथे लाल तिखट, 2 चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. पाव चमचा इथे गरम मसाला वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तर साधारण तेल गरम झाल्यानंतर इथे आता मसाले आपण परतून झाल्यानंतर जो आपण अंड्याचा सफेद भागाचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण तेलावर परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला इथे अंड्याचा सफेद भाग आहे तो मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे आता अंडं परतून झालेलं आहे, एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. अंडं तळून घेतलं त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आपण बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर अंड्याचा पदार्थ झणझणीत हवा असेल तर इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. इथे आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक मोठा टोमॅटो, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 1 ते 2 आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण थोडीशी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. ते कोथिंबीरीमुळे साधारण हिरवा असा रंग आलेला आहे. तर इथे आता पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता जे वाटून घेतलेला मसाला आहे तो आपण इथे कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. इथे आपण आता कांद्यामध्ये एकाद मिनिटभर आपण हा मसाला छान परतून घेणार आहोत. एकाद मिनिटभर हा मसाला परतून घेतला म्हणजे त्याचा आलं लसूण आणि कोथिंबीरीचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण आता कांद्यामध्ये हा मसाला परतून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. कांदा आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं ते साधारण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत.
त्यानंतर आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. इथे मी घरगुती लाल तिखट 1 चमचा वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच पावडर मसाले छान परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत साधारण आपण हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे जो आपण अंड्याचा पदार्थ बनवतो त्याला चव छान येते. पावडर मसाले इथे साधारण परतून झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. साधारण अर्धा पेलाभर पाण्याचा वापर करायचा, म्हणजे हा मसाला छान तयार होतो. म्हणजे जो कच्चेपणा असतो कांद्याचा आणि मसाल्याचा तो नाहीसा होतो. तर इथे आपण आता एकाच मिनिटभर आपण हा मसाला छान परतून झाल्यानंतर 2 मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि छान एक वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनटं झालेली आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. पाहू शकता तेल सुटलं म्हणजे आपला मसाला आहे तो छान तयार होतो. तर इथे आता हा मसाला आपण छान ढवळून घेणार आहोत. इथे आपण सुरुवातीलाच चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण आता सफेद अंड्याचे तुकडे आपण तेलावर परतून घेतलेले ते आपण आता इथे मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अगदीच जेवण बनवायला काहीच सुचत नसेल किंवा अचानक कोण पाहुणे आले तर तुम्ही अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून देऊ शकता. तर इथे आपण आता पिवळा बलक आहे त्याचासुद्धा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर पिवळा बलक आवडत नसेल किंवा वापरायचा नसेल तर तुम्ही नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण पिवळ्या बलकाचासुद्धा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही इथे साधारण एक अर्धा पेलाभर पाण्याचा वापर करून इथे तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. तर इथे मी साधारण हा पदार्थ सुका बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे मी पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर इथे 2 मिनिटासाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. वाफ देण्या अगोदर इथे आपण थोडीशी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे आपण आता झाकण ठेवून 2 मिनिटासाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. इथे आता 2 मिनिटं झालेली आहेत. छान अशी एक वाफ आलेली आहे. पाहू शकता छान तर्रीदार असा हा अंड्याचा पदार्थ तयार करून झालेला आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आता गॅस बंद करायचा आहे. झणझणीत अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.